अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus news चॅनलला सबस्क्राईब करा. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथील मंदिरात प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर सटाणा शहरात शुक्रवार रोजी मंदिराच्या प्रतिकृतीची शोभायात्रा रथ मिरवणूक करण्यात आली. तत्पूर्वी देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या मंदिरात स्वच्छता मोहीम राबवून रथाचे पूजन व आरती मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येऊन शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. धुळे जिल्हा परिषदेचे कृषी व संवर्धन सभापती हर्षवर्धन शिवाजी दहिते पाटील यांच्या संकल्पनेतून धुळे लोकसभा मतदार क्षेत्रातून अयोध्येतील प्रभू श्री राम मंदिराच्या प्रतिकृतीच्या दर्शनासाठी शोभायात्रेचे आयोजन दहिते यांनी केले आहे. शुक्रवार रोजी सटाणा येथील देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या मंदिरात आध्यात्मिक विकास आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आचार्य तुषार भोसले, धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक हर्षवर्धन दहिते पाटील यांनी स्वच्छता मोहीम राबवली. अखंड हिंदू समाजाचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिराचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या नगरी येथे संपन्न होत आहे. प्रभू श्री रामांचे मंदिर हे देशासाठी राष्ट्रीय मंदिर ठरले आहे. या निमित्ताने परमवैभव स्वतंत्र भारताच्या राष्ट्रीय अस्मिता असलेल्या अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराच्या प्रतिकृतीचे पावन दर्शन व शोभायात्रा धुळे लोकसभा क्षेत्रातून काढण्यात येत आहे. त्या शोभायात्रेचे आगमन सटाणा शहरात झाले असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनानुसार आपापल्या गावातील मंदिरात स्वच्छता मोहीम राबवून सजावट करण्याचे आवाहन केले आहे. त्यांच्या आवाहनाला सर्वत्र प्रतिसाद मिळत असून गावोगावी गुण्या गोविंद्याचे वातावरण असल्याचे आध्यात्मिक विकास आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांनी सांगितले.
असं आहे की पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी 14 जानेवारी ते 22 जानेवारी मंदिर स्वच्छता अभियान आपल्या सगळ्यांना दिलंय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की परवा 22 जानेवारीला प्रभू श्री रामचंद्रांचं आगमन अयोध्येतल्या पवित्र अशा ऐतिहासिक वास्तूमध्ये होत आहे आणि त्या निमित्ताने गावोगावची सगळी मंदिरं स्वच्छ झाली पाहिजे, सजावट झाली पाहिजे आणि आपल्या प्रभू रामचंद्रांचं आगमन हे होत असताना आपण अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि म्हणूनच पंतप्रधान महोदयांनी स्वतः ज्या वेळेला ते महाराष्ट्रात आले होते त्यावेळेला नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये स्वतः स्वच्छतेने या अभियानाची सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून राज्यभरामधल्या सगळ्या भाविक भक्तांनी आपापल्या ठिकाणच्या मंदिरांची स्वच्छता करणं हे काम सुरू केलेलं आहे. आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धनजी दहिते यांनी रामरथाची एक शोभायात्रा सटाणा शहरामध्ये आयोजित केली आहे आणि त्याच्या आरतीच्या प्रसंगासाठी आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. मग या प्रसंगाची सुरुवात परमपूज्य प्रातस्मरणीय देव मामलेदार महाराजांच्या प्रांगणातून या रथाची शोभायात्रा सुरू होते आणि म्हणून रथयात्रा निघण्याच्या पूर्वी आम्ही सगळ्यांनी महाराजांच्या मंदिर प्रांगणामध्ये साफसफाई केलेली आहे, स्वच्छता केलेली आहे आणि आम्ही भाविक भक्तांना सुद्धा आवाहन करतोय की आपण.